मित्रांनो, Divyang Social Foundation अकोलाच्या माध्यमातून संपूर्ण अकोला जिल्ह्यात अंध मतदारांना ब्रेल लिपीच्या सहाय्याने मतदान कसं करायचं याचं प्रशिक्षण आम्ही देतो आहोत. आणि आज कार्यशाळेत काही अंध बांधव आले आहेत जे स्वतः मतदार आहेत, मतदान करणार आहेत, पण ब्रेल लिपीच्या सहाय्याने गुप्त मतदान कसं केलं पाहिजे याचं प्रशिक्षण त्यांना दिलं आहे. तर काही अंध मतदार आपल्याशी संवाद साधतील.
मी स्वप्नील अशोक कवळे, मी अंध मतदार आहे. Divyang Social Foundation Vishal Khorde sir यांनी मला अंध मतदार ब्रेल लिपीत कसं कर शिक प्रशिक्षण दिलेलं आहे आणि मी माझं मतदान गुप्त करणार आहे यावर्षी.
आणि तुला हे लिपीचं प्रशिक्षण घेतल्यामुळे सोपं जाणार आहे मतदान करण्यासाठी?
हो सर. हो सर, खूप सोपं जाणार आहे.
आणि तू इतर अंध मुलांना जे मतदार आहेत त्यांना काय सांगशील?
मतदान करा आणि आपला जो मतदानाचा अधिकार आहे लोकशाहीचा तो जपून ठेवून द्या.
वा, व्हेरी गुड. म्हणजे मतदान केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
येस. आणि ब्रेल लिपीच्या सहाय्याने तुला आज गुप्त मतदान कसं करायचं याचं पण प्रशिक्षण संस्थेतर्फे मिळालेलं आहे.
मिळालेला आहे सर.
येस, धन्यवाद.
धन्यवाद सर.